आषाढी वारी पायदिंडी सोहळा. आमची वारी जवळजवळ चौदा वर्ष खंडगरवाडी ते पंढरपूर जात आहे. परंतु गेल्या वर्षीपासून, म्हणजे गेल्या वर्षी आणि हे वर्ष कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं वारी आम्ही गावातल्या गावात प्रस्थान करून इथंच नित्याचे कार्यक्रम करत आहोत. आणि हे आमचे सगळे वारकरी मंडळी आहेत. आमची बरेच वर्षापासून संप्रदाय दिंडी, देहूकर संप्रदाय नियमाप्रमाणे चाललेली दिंडी आहे. आणि ह्या कोरोनाच्या रोगामुळं हे सगळं थांबविण्यात आलेलं आहे. गावातल्या गावातच प्रस्थान करून गावातल्या गावात सर्व कार्यक्रम मास्क, सॅनिटायझर याचा वापर करून शासनाच्या नियमाचं पालन करत आहोत.
दरवर्षीप्रमाणे दिंडीची प पायीवारी असते. ते पायीवारी कोरोनाच्या ह्याच्यामुळे जाता आलं नाही. त्याच्यामुळे आम्ही थोड्या अंतरावरती इथंच भजन, कीर्तन, हरिपाठ, काकडा हे सगळं प्रवचन या नियमा पद्धतीने आम्ही करत आहे. पंढरीला जाता आलं नाही ही फक्त एक खंत आहे.
क्षेत्र पंढरपूर हे नियमा नियमाप्रमाणे हे चौदा वर्षे झाली वारी वारीचे प्रस्थान असते. या दोन वर्षापासून कोरोनाच्या याच्यामुळं ते बंद झालेलं आहे आणि त्याच्या आम्हाला खंत वाटते आणि सर्व कोरोनाचे नियम पाळून आम्ही हे प्रस्थान आणि नित्यनियम चालू ठेवलेले आहे.
की पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरंय का? म्हणजे आम्ही यंदा रखमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही? अरे लेकरांनीच कसं आपली आईन बापाकडे यायचं नाही? पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं, पण खरं सांगू यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपीई किट घातलेला. तू बंदोबस्तालाही होतास देवा, खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. वारकरी हक्काने म्हणतोय पांडुरंगाला की नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, आणि या सगळ्यावर मग एकच लस ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ.